नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक ट्रिक करणार आहे. त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. बिट्टू, सांग काय घेतलं आहे?
Orange,
orange, air pump आणि बलून.
air pump, balloon.
तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. काय ट्रिक आहे, सायन्स ट्रिक आहे, बिट्टूला कळण्यासाठी आपण नवीन प्रयोग करणार आहे, ज्याने त्याला माहीत होईल सायन्सबद्दल.
आणि परत तुम्ही बघितलं असेल, मम्मीने आणि मी आणि पप्पांनी गल्ला फोडलं होतं.
तो व्हिडिओ बघितला का असं बोलतोय तो, नसेल बघितला तर तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण पहिलं हे ऑरेंज आणि बलूनपासून काय करणार आहे, तुम्हाला असा प्रश्न पडला असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करा. चला आपण बलूनमध्ये हवा भरूया. असा हवा भरून घ्या, हवा भरून घ्या आणि गाठ मारून घ्या. हे बघा, बिट्टू कॅमेरामॅन आहे आपला, व्हिडिओ हलत असेल हे करा.
हे बघा, बघितलं असतं.
तू करतो का इथे? इथे बेट्या, तू असं कर, ह्याच्यावरती असं पिचकारी मारायची. आता बिट्टूने आपल्या ऑरेंजची साल घेतलेली आहे, त्याला उलटा करायचं आहे, असं पकडायचं आहे, पिळी त्या बलूनवर. नाही होते, मी करतो. तू सावधान राहा. हे बघितलं
हाय. आता हा ना, आता दुसरा बलून पण आहे.
कसा धमाका झालेला आहे.
त्याच्यावरती पण मी एक जादू करून दाखवतो मित्रांनो. हे बघा,
हे आता दुसरा बलून आणला बिट्टूनी.
हे तर कधीच फुगून ठेवलं होतं पप्पांनी. दोन बलून आणले होते. हे बघा,
आता बिट्टू आता स्वतःच्या हाताने करणार आहे.
तुम्ही जरा दुसऱ्या माझ्या बर्थडेच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल.
तुम्हाला प्रश्न पडला असेल की बलून कसा काय फुटू शकतो फक्त ऑरेंजच्या सालनी.
हे
ही तर सायन्सची कमाल आहे मित्रांनो.
हे बघा,
हे बघा, हे घे.
ही वाली साल आहे ना, हे बघा, ही वाली साल आहे ना ऑरेंजची. ह्याला खावा आणि ह्याची साल थोडीशी काढा, जास्त थोडीशी, आणि मग ना ह्याची सालला ना तुमच्या मुलांना कर द्या आणि ह्याच्यासोबत experiment करा.
हा प्रयोग तुम्ही तुमच्या लहान मुलाला दाखवू शकता, त्यामुळे त्यांना विज्ञानाची रुची वाढेल. हे असं आहे ना, असं हे असं दाबायचं. हे घे,
मी करलो.
आता बिट्टू करणार आहे.
बिट्टूला भीती वाटतीये.
मागं सरकून करू. असं पडायचं ना?
हा.
अरे यार.
कसा होता प्रयोग?
चांगला.
कसं वाटलं? मस्त वाटलं ना?
हा, मग खूप कापऱ्या, खूप कापऱ्या, आई गं.
तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की या ऑरेंजच्या सालीने बलून कसा काय ब्लास्ट होतोय, तर तुम्हाला माहितीच असेल की ऑरेंजच्या सालीमध्ये एक नैसर्गिक तेल असतं, त्याला लिमोनिन म्हणतात. तर ते आपण फुग्यावरती जेव्हा स्प्रे करतो दाबून, तर त्याच्यामुळे लब्बर आहे तो लवकर विरघळतो आणि तो त्याचा ब्लास्ट होतो फुग्याचा. तर ही एक सायन्स आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्कीच कमेंट्स करून सांगा. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बिट्टूचे असेच व्हिडिओ बघा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा.
आणि आपण मिळूया
नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओ, फाडी व्हिडिओ.
चला बाय.
बाय बाय, फाडी व्हिडिओ.